Ahmednagar जिल्ह्याचे नामकरण आता अधिकृतरित्या अहिल्यादेवी नगर झालंय. केंद्र सरकारनं घेतलेला हा निर्णय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या ऐतिहासिक योगदानाचा गौरव म्हणून घेतलाय. अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी या जिल्ह्यातील चौंडी या गावात एका साध्या धनगर कुटुंबात झाला होता. त्यांचे वडील मानकोजी शिंदे एक सामान्य व्यक्ती होते, पण अहिल्यादेवींनी लहानपणापासून धार्मिक आणि समाजसेवेची आवड बाळगली होती. अहिल्यादेवींनी राज्याची जबाबदारी अत्यंत कुशलतेनं सांभाळली. त्यांचे शासन न्यायी, धार्मिक आणि प्रजाहित दक्ष होते. अहिल्यादेवी होळकर यांनी वाराणसीतील काशी विश्वनाथ मंदिरासह शेकडो मंदिरांचा जीर्णोद्धार केला. गंगेच्या घाटांपासून ते धर्मशाळा, रस्ते आणि विहिरींच्या उभारणीसाठी त्यांनी मोठं योगदान दिले. त्या केवळ एक शासक नव्हे, तर समाजसेवक आणि धर्मप्रेमी व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचं स्मरण आजही आदर्श शासनकर्त्या आणि समाजसेवक म्हणून केलं जातं. या ऐतिहासिक नाव बदलावर राजकीय वादही उभे राहिले. भाजप सरकारनं मराठी महापुरुषांचा गौरव करणारा हा निर्णय घेतला असताना महाविकास आघाडी यांनी या नामांतराला विरोध केलाय. तर दुसरीकडे भाजपनं हे नाव बदल अहिल्यादेवींच्या कार्याचा सन्मान असल्याचं मत मांडलंय. अहमदनगरचं अहिल्यादेवी नगर होणं हा एक ऐतिहासिक बदल आहे, ज्यामुळे अहिल्यादेवींचं स्मरण आणि त्यांच्या महान कार्याचं स्मारक म्हणून हा जिल्हा ओळखला जाईल.